आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. सीईओंच्या मनमानी व अन्याय कार्यपद्धतीविरोधात 24 रोजी उपोषण. तिळवणी येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांचे अन्न पाणी त्याग लक्षवेधी आंदोलन. भूखंड हडप करणाऱ्या तिळवणी चे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई न करणाऱ्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या मनमानी व अन्यायी कार्यपद्धतीविरोधात तिळवणी येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेसमोर एकदिवसीय अन्न पाणी त्याग लक्षवेधी उपोषण करणार आहेत. अनेक वेळा तोंडी सांगून व लेखी निवेदन देऊनही सीईओकडून जाणीवपूर्वक चालढकल, वेळकाढूपणा, टोलवाटोलवी होत असल्याने अन्याय होत आहे. गेल्या वर्षी 20 फेब्रुवारी 2024 रोजी उपोषणास बसलो होतो, तेव्हा तातडीने न्यायाची हमी देऊन उपोषण मागे घ्यायला लावले. त्यानंतर साहेबांकडे टिप्पणीसाठी ठेवले आहे, तपासणीसाठी ठेवले आहे, निवडणुकीच्या कामात आहे, निकालानंतर निर्णय देतो असे अनेक वेळा सांगूनही अन्याय कायम असल्याचे गायकवाड यांनी निवेदनात म्हटले आहे. सीईओंच्या भेटीसाठी अनिश्चित काळ तिष्ठत बसावे लागत असल्याचा आरोप करून दप्तर दिरंगाई, सेवा हमी कायदा धाब्यावर बसवून सरपंचांना पाठीशी घालणाऱ्या ग्रामसेवक, गटविकास अधिकारी व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई न करून आपण कोल्हापूर जिल्ह्याचा बीड जिल्हा बनवू पाहत आहात. भूखंड चोराला पाठिंबा देऊन उद्याचे वाल्मिक कराड जन्माला घालत आहात, असाही आरोप निवेदनात केला आहे. सरपंच, उपसरपंच व ठरावाला पाठिंबा देणाऱ्या 4 सदस्यांना अपात्र ठरवावे, गुणवत्तेच्या आधारे प्लॉट आमच्या नावावर करावा, ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांना बडतर्फ करावे, ग्रामपंचायत व तंटामुक्ती समिती बरखास्त करावी या व इतर मागण्यांसाठी सोमवारी 24 मार्च रोजी संविधानाने माणूस म्हणून जगण्याचे दिलेले सर्व अधिकार मी आपणास बहाल करतो व आपले लक्ष वेधण्यासाठी अन्न पाणी त्याग करून लक्षवेधी उपोषण करणार असल्याचेही नियोजनात म्हटले आहे.
माझं नाव सुनील भीमराव गायकवाड. मी तिळवणी तालुका हातकणंगलेचा रहिवासी आहे. गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी आमचा 750 स्क्वेअर फुटाचा प्लॉट हडप केलेला आहे. याविरोधात मी ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत, परंतु त्यांनी कुठलीही प्रकारची कारवाई केली नाही. गेली 2 वर्ष झाले मी पाठपुरावा करत आहे. सीईओ या सर्व प्रकरणामध्ये मनमानीपणे काम करत आहेत आणि माझ्यावर अन्याय करत आहेत. याचा निषेध म्हणून येत्या सोमवारी 24 मार्च रोजी सकाळी 11 ते 5 जिल्हा परिषदेसमोर मी अन्नपाणी त्याग आंदोलन करीत आहे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.